तर आता आम्ही काल केदारनाथ करून आलो, आता चाललोय तुंगनाथला. सर.
हॅलो.
हॅलो. चला, आता प्रवास सुरू झालाय. 2 तासात पोचू आम्ही.
घेऊन जायचं एकाला घेऊन गेलेलं ना माकड व्हिडिओवाले लांब हो.
काय सॉलिड आहे रे. झाडं आली. अशा प्रकारे आम्ही आता तुंगनाथला पोचलेलो आहे आणि आता आम्ही पुन्हा एकदा ट्रेक स्टार्ट केलेला आहे. काल 24 किलोमीटर आणि आज किती? 6 किलोमीटर. तर बघूया किती वेळ लागतोय. Let's go.
पळाला, आला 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 आला. तर फायनली आम्ही पोचलोय शंकराचं मंदिर, जे सगळ्यात उंच आहे तुंगनाथला, म्हणजे केदारनाथच्याही वरती आहे. आणि ते खूप फॉगही झाले आहे क्लायमेट. हा चला. हो हो, हे आहे आपलं मिनी स्वित्झर्लंड.
हाय नील, हे बघ. हाय.
आम्हाला 3 तास झाले लाईनीत आहेत आणि आता आम्ही सगळे जादू झालोय. वही मिल गया. त्या क्लायमेट पण खूप चेंज झालंय, पूर्ण ढग उतरलेत भाई.
આપણે ઉતરવાનું દર્શન કરીને બરાબર નીચે ત્યાં જઈને.
पुढे प्रवास कसा होईल माहिती नाही. ही बघा लाईन आणि इथे देऊळ आहे. ऑलमोस्ट आता पोहोचू. फायनली आम्ही आता पोहोचलोय 3 तासाच्या अथक प्रयत्नाने. जगातलं सर्वात उंच शंकराचं मंदिर, केदारनाथही उंच. आणि हे बघा क्लायमेट आपण बघू शकता, इथे ग्लेशियर दिसायला लागला.
ए इंद्रदेव, खम्मा गणी.
काय माझ्या जागा
बोले.
वाव, एक नंबर. तू फोटो काढतोय का व्हिडिओ काढतोय? चल फटाफट काढा. हे स्वर्ग बघा, स्वर्ग.
पड़ी क्या?
हाँ,
पड़ी नहीं पड़ी.
काय लिहिलंय तो?
तो मैं कब से बोल रहा हूँ, पढ़ा क्या पढ़ा क्या? अरे वो बोल लो ना गांडो. क्या लिखा क्या लिखा भोसडीच्या.
मैं बहुत हसीन हूँ, मुझे नजर मत लगाना, जिंदगी भर साथ दूंगी, पी कर मत चलाना. अरे साला अभी भी पिए.
रिसर्च तू माझ्या पाहिजे. हे पुन्हा वेफर पाहिजे असतात.
हे सनी स्ट्रेप्सिल्स आहे तुझ्याकडे?
हो, पण ते रूमवर आहे.
वर आहे. राग जा रहा है इसीलिए. अरे
तर आता आम्ही आलोय नरसिंह टेम्पलला.
भैया आप लेके जाइए.
कुठून आहे रस्ता?
खाना आ जाओ.
मला किती?
और कैसे एक पीस ऐसे कैसे देगी?
सही आहे रे.
अरे जाओ दीदी लोग के साथ जाओ.
बोल नरसिंह भगवान की, बोल बद्री विशाल भगवान की, बोल भैरवनाथ की, बोल केदारेश्वर नाथ की. 100 माला, 50 माला.
हाँ, 100 माला है वहाँ पे। हैं?
तर फायनली आता आम्ही बद्रीनाथला पोचलो आहे आणि इकडे क्लायमेटसुद्धा खतरनाक आणि टेम्परेचर काहीतरी 10-11च्या दरम्यान आहे. आणि आता इथे स्नोफॉल झाला आता समोर तुम्ही बघू शकता. हे बघा, स्नोफॉल झाला इकडे. हे बघा, इथे पण स्नो आहे. आणि आम्ही पोचले Badrinath आणि लाईन मजबूत आहे. फायनली 4 तासाच्या परिश्रमानंतर देवळाच्या गाभाऱ्याजवळ पोहोचलो आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी आपण प्रयत्न करूया.
हर हर महादेवला. फायनली आता आम्ही चाललोय इंडियातला पहिला आणि शेवटचा गाव माना गाव. पहिला गाव तोच, शेवट पण झाला ना भाई, एंड पण इकडेच आहे काय. तर अशा प्रकारे आता आम्ही चाललोय इंडियातल्या पहिल्या गाव म्हणजे माना गाव. तर हे आहे इंडियातलं पहिलं गाव. इथे त्याच्या पुढे काय चायनाची बॉर्डर आहे, नेपाळची बॉर्डर आहे, चायनाची बॉर्डर याच्या पुढे इंडो तिबेट. आणि हा पहिला गाव. इथे आम्हाला ॲक्च्युली वेळ कमी आहे, त्यामुळे आम्ही पुढे जात नाही आहे. आणि नॉर्मल आपल्या गावासारखं गावच आहे. ते बघ, हा गाव आहे, एंड होतो हा गाव आहे लास्ट. आमच्या नीना साहेबांनी जम्प मारलेली आहे. नीना साहेबांनी कृत्रिम आत्महत्या कसं करतात ते बघितलं आहे.
आता खाली आलं, हे वरती गेले बघ दोन.
अ निनाद, इकडे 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 इकडे, अरे इकडं बारक्या. अ बाई 6,000 रुपये द्या आता मला. निनाद सावंत यांनी कृत्रिम आत्महत्या म्हणजे बंजी जम्पिंग कशी केली ते करून आले, तर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम छान.
तुम्हाला ते प्रशस्तीपत्र दिले, तुम्ही दाखवू शकता का जरा आमच्या सबस्क्रायबरांना की हे बघा निनाद सावंत यांनी बंजी जम्पिंग केले. आता हा कुठेही जाऊन कुठल्याही डोंगरावर उडी मारू शकतो. याचा कॉन्फिडन्स लेवल खूप हाय झाला, हाय वाढलाय वाढलाय बाई.
वाढलाय.
तर आता पुढचा प्रवास का असणार तुमचा? चला का रे घाम का आला?
हे घाम आला इथे.
आमचा एक मित्र अजून एक जाणार होता बघा, हा बघा, पण 9 टायमावरती त्याला बरं नाही वाटलं. हा बघा, हा ह्याने केदारनाथ ट्रेक 4 तासात, tungnath ट्रेक 1 तासात केलेला.
इथे बघ ना, ते काय बघतोय.
तर आता आम्ही चाललोय रिव्हर राफ्टिंग करायला. Let's go.
More power, more power, guys. More power, guys, more power, more power. Come on, guys, keep going, keep going. Sir, पैर सही से करना ऊपर से. Yes, come on, keep going, keep going. Come on, go, go, go. More power, guys, और power नहीं लग रहा है, power नहीं लग रहा है किसी से, एक साथ. एनर्जी के साथ. Go guys, come on, रुकना नहीं है. Okay, stop. Stop, stop everyone. देखना है ना टीम वर्क के साथ आगे. कैसा लगा इस रैपिड? कैसा था दोनों रैपिड? तो मैम आपके बॉडी मूवमेंट से नहीं होगा. तो कैसा लगा एवरीवन सबको? गुड. सो 3 टाइम लाउडली बोलेंगे गंगा मैया की की की. Okay, and carry your paddle. सबको दे दो एक पैडल, सबको पास पास. हाँ, रैपिड है सामने, एक लास्ट रैपिड है. Okay okay.
चलिए go forward guys, come on forward, एक साथ, come on, keep going.
लग रहा गाड़ी चलाने नहीं दोगे तुम कानपुर तक की, इतना थका दोगे।
Okay stop, relax.
आप लोग कर रहे हो, हम लोग तो इधर घुमा ले रहे हैं।
रिलैक्स बोला है, कमांड सुनिए, command.
हर कोई बैठो, थोड़ा आगे होके आ जाओ मैम, आगे होके। Yes, follow my command and you not follow and double India, okay.
You will have double fun.
Yes,
Nice. Those are what idlis? Wow, ऐसे स्टॉप भी है क्या?
जैसे नाव में अगर चाय पानी मिल जाए,
और जो लॉन्ग सेक्शन से आते हैं उनका ब्रेक पॉइंट होता है यहाँ पे।
अच्छा अच्छा।
नहीं नाव में अगर चाय पानी,
Go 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 guys, come on, और फास्ट, और fast, come on, more power, more power, come on guys, go go go.
क्या घुमा दिया भैया।
Relax relax relax, चलिए अगेन फॉरवर्ड। मैं वहाँ पे घुमा रहा था बट आपने रोइंग नहीं किया। अच्छा एक साथ गाइस, एक साथ, keep going, keep going. Okay stop. And so final rapid है, रैपिड नेम है double and trouble, okay, and lock your feet, yes,
ये वाला ना,
पाँव को लॉक कर देना and go forward guys, come on forward, more power guys, more power, come on, fast low guys, fast fast fast, come on, go, go hard pedal, go hard pedal, fast और फास्ट। अरे क्या कर रहे हो team, come on come on, stop stop, hold the rope, hold the rope, relax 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 relax, just relax. Pedal ले लो सारे, ओके है ना? All okay, all okay, hold the pedal. चलो मैम रस्सी दबाओ, रस्सी दबाओ, आराम से आराम से, डबल एंजॉय, आराम से बैठो, मेरे को छोड़ो, मेरे को छोड़ो। चलो सर रस्सी पैडल छोड़ो, पैडल पकड़ो, पीछे पैडल नहीं छोड़ना है, पैडल पकड़ो सर, जल्दी बैक सीट, बैक, अपनी अपनी जगह पे बैठो सर, अपनी जगह पे बैठो बाहर के। Hello, back seat, back seat, आराम से, just relax, is the double enjoy.
चलो बैक सीट, एक पैडल पीछे से आपके। चलो सर होल्ड होल्ड।
रुक जाओ, मेरी चड्डी उतर गई।
अरे कोई नहीं, इधर आ जाओ अभी। अरे मेरा पैंट छोड़ो सर, मेरा पैंट छोड़ो। किसके चोट लगी? चलो ऑल मेंबर गुड, चलो बैक सीट, आराम से आराम से। मैंने बोला ना श्योर नहीं होता यहाँ पे, जितना बचने की कोशिश करोगे। चलो बाहर के बेटा, बाहर के।
तुमको बता रहे, तुमने आगे एक लात दी, हम नीचे।
चलो पैडल ले लो गाइस, सभी लोग अपने अपने पैडल कैरी कर दो। लीजिए सर, लीजिए लीजिए पैडल। चलो go forward forward, come on. Initiation, then आप body surfing, okay? And lock your feet. And are you ready guys? Okay, go forward, come on, full power. Faster guys, faster, move faster, over fast. Go hard pedal, go hard pedal, come on. Nice. Good, come on, come on, doing. Keep going, keep going. Go guys, go, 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 go. Come on, continue, continue, sir. Okay, stop. Relax everybody. आओ सर, आप ये क्लिप टाइट कर लो मैम नीचे से।
दिसतंय ना?
वहाँ से वहाँ खड़े थे, वहाँ से यहाँ आए।
हेलो।